एक जुलै दोन हजार वीस रोजी आकाडी एकादशीच्या निमित्तानं तत्कालीन गृहमंत्री जितेंद्र आव्हाड यांनी एक, एक फेसबुक पोस्ट शेअर केली होती जितेंद्र लिहिलं होतं स्पेशली कुजबुज मोहीम आणि मीडियानं त्यांना प्रचंड बदनाम केलं असल्याचं आव्हाडांनी म्हटलं होतं पुढे आव्हाड म्हणतात की मागील पन्नास वर्षापासून जे काम साहेबांनी या देशासाठी राज्यासाठी राज्यातील केल महिलांसाठी केलं आहे ते पूर्णपणे दुर्लक्षित केलं जात सोबतच साहेबांनी देखील केलेल्या कामाचं कधी मार्केटिंग केलं नाही पण आजपासून एक महिना तुम्हाला खूप इंटरेस्टिंग माहिती देत राहू जगली तर नक्की वाचा असं त्या पोस्टमध्ये लिहिलं होतं आणि पुढे त्याच पोस्टमधील फोटो साहेब माझे विठ्ठल असं लिहिलं शरद पवारांचा एक मोठा फोटो देखील प्रसिद्ध करण्यात आला होता आणि त्यानंतर अनेक वेळात आव्हाडांच्या तोंडून शरद पवार विठ्ठल असल्याचा उल्लेख ऐकला असेल पण आता शरद पवारांना विठ्ठल मारणाऱ्या आव्हाडांवर एक संकट कोसळले त्यात आव्हाड पुरते अडकले असं असताना आव्हाडांना चांगलाच घरचा आहेर दिलाय आणि त्यानंतर आता कोणता झेंडा हाती घेऊ अशी परिस्थिती आव्हाडांची झाली नाही ना रोहित पवार आणि आव्हाड यांच्यातील संघर्ष कधी सुरू झाला आव्हाडांनी केलेल्या विधानामुळे एक ते एकटे पडलेत का हेच या व्हिडिओ मधून आपण पाहणार आहोत नमस्कार मी भारती आणि तुम्ही पाहताय गोलहटके दोन जुलै दोन हजार तेवीस अजित पवारांनी आपल्याच काकांविरुद्ध बांडाचं रणशिंग फुंकलं आणि अजित पवार आपल्या नऊ आमदारांसह फडणवीस शिंदे सरकारमध्ये सामील झाले त्यानंतर शरद पवारांनी प्रेस कॉन्फरन्स घेत मी राष्ट्रवादीचा असं अस विधान तसंच ही लढाई मी न्यायालयात लढणार नाही तर जनतेच्या न्यायालयात लढणार असं विधान शरद पवारांनी केलं आणि त्यानंतर पवारांनंतर सगळ्यात आधी जितेंद्र आव्हाडांनी अजितदादांच्या बांडाविरुद्ध आक्रमक पावित्रा घेतला त्यानंतर शांत बसतील ते पवार कसले ह्या न्यायानं रोहित पवार ही मैदानात उतरली आणि त्यांनीही अजितदादा विरोधात भूमिका घ्यायला सुरुवात केली त्यावेळी आव्हाड आणि रोहित पवार यांनी अजितदादांवर भरपूर टीका केली त्यावेळी अजित पवार यांनीही एक डिसेंबर दोन हजार तेवीस ला निर्धार रॅली आयोजित केली आणि निर्धार नव वैचारिक मंथन घड्या तेच वेळ नवी असं म्हणत अजितदादांनी शरद पवार सुप्रिया सुळे उद्धव ठाकरे आणि इंडिया आघाडी बद्दल स्फोट केले त्यावेळी मी कोणाच्या पोटी जन्माला आलो नाही ही माझी चूक झाली का हा विचारलेला प्रश्न चांगलाच गाजला कारण का होईना अजित पवार हे राष्ट्रवादीतील उत्तराधिकारी पदाकडे बोट ठेवू पाहत होते ही सुप्रिया सुळे यांच्या नावाची चर्चा राष्ट्रवादीचं भविष्य म्हणून पुढे येत होती पण त्यांना केंद्रीय राजकारणात मिळालेल्या कम्फर्ट झोन त्या महाराष्ट्रातल्या रांगड्या राजकारणात उतरल्या नाही मग अशा वेळी राष्ट्रवादीकडून विरोधी पक्षनेता आणि प्रतोद म्हणून जितेंद्र आव्हाडांची नियुक्ती करण्यात आली परंतु त्यानंतर काँग्रेसनं देखील विरोधी पक्षनेते पदावर आपला दावा ठोकला आणि ज्यामुळे काही दिवसातच आव्हाडांना पुन्हा माघारी फिरावं लागलं मग पुन्हा त्यांनी राष्ट्रवादीसाठी मैदानात उतरून अस्तित्वाच्या लढाईत सहभाग नोंदवला पण या सगळ्यात शरद पवार काँग्रेस हायकमांड ची बोलून आव्हाडांना विरोधी नेते पद मिळवून देऊ शकले असते पण त्यांनी तस का केलं नाही हाही मोठा प्रश्न आहे दरम्यान या सगळ्यात नंतर रोहित पवार यांनीही मैदानात उतरण्याचा निर्णय घेतला आणि युवा संघर्ष यात्रेच्या माध्यमातून तरुणांना आकर्षित करण्यासाठी त्यांनी पुणे ते नागपूर हा आठशे किलोमीटरचा प्रवास पायी केला आता ह्या यात्रेचं फलित काय हा वेगळ्या व्हिडिओचा विषय बऱ्याचशे यात्रा रोहित पवारांनी सुरू केल्यामुळं तिथे आव्हाडांना आपलं वेगळंच स्थान निर्माण करता आलं नाही मग दिनांक तीन जानेवारी रोजी जितेंद्र आव्हाडांनी राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर सार्वजनिकरित्या वादग्रस्त विधान केलं आणि त्यानंतर हे प्रकरण तिथंच संपलं असतं पण यावर रोहित पवारांनी आव्हाडांना घरचा आहेर दिला परदेश दौऱ्यावर असणाऱ्या रोहित पवारांनी शिर्डीतल्या सभेला अनुपस्थित असूनही आव्हाडांवर टीका करण्याची संधी सोडली नाही रोहित पवार यांनी जितेंद्र धर्म हा प्रत्येकाचा व्यक्तिगत विषय असून याबाबत प्रत्येकाची श्रद्धा असल्यानं कुणीही याच राजकारण करू नये पण देवधर्माच्या नावावर जे राजकारणाचा बाजार करतात त्यांना ते लखलाख अशा राजकीय व्यापाऱ्यांना जनता चोख उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही असा टोलाही रोहित पवारांनी लगावला त्यामुळे रोहित पवार आणि जितेंद्र आव्हाड यांच्यात वादाची ठिंगी पडली यात शंका नाही मुळात एकीकडे शरद पवार आणि महाविकास आघाडीतील अनेक मोठ्या नेत्यांनी जितेंद्र आव्हाडांच्या विधानावर प्रतिक्रिया देण्याचं टाळ असताना रोहित पवारांनी उघड उघड परदेशातून ट्विट करत आव्हाडांचा समाचार का घेतला हाही प्रश्न उदाहरणच द्यायचं झालं तर आव्हाडांच्या वादग्रस्त विधानावर प्रश्न विचारला असता संजय भर पत्रकार परिषदेतून बाहेर पडण्याचा निर्णय अशा वेळी आव्हाड रोहित पवार यांच्या वादामुळे राष्ट्रवादीतील अंतर्गत राजकारण चघाट्यावर आले दरम्यान आव्हाडांनीही रोहित पवार काय बोलतात याला मी फारसं महत्व देत नाही मला त्यांच्याविषयी फार बोलायचं नाही अजून ते लहान आहेत त्यांची आमदार पवार यांना तिथं बोलणं आहे असा सगळ्यात त्यांनी आणखी एक विधान केलं ते म्हणजे आम्हाला शिबिरात काय बोलायचं त्याचे विषय दिले गेले होते त्यामुळं प्रभू श्रीरामांवर बोलण्याचा ही विषय पक्षश्रेष्ठींच्या परवानगीनच आव्हाडांनी मांडला का नीश असा प्रश्नही आता उपस्थित केला जाऊ लागला त्यात दुसरीकडे रोहित पवारांच्या शिबिरातील अनुपस्थिती असल्यामुळं तुमचा रोहित पवारांशी काही वाद आहे का असा सवाल पत्रकारांनी जयंत पाटलांना केल्यावर पाटील म्हणाले की मी खूप गरीब माणूस आहे माझा कुणाशीही वाद होऊ शकत नाही मी माझ्या पक्षाच काम करतोय जे आमच्या बरोबर येतील त्यांना घेऊन आमचं काम चालू आहे या सर्व विधानांमुळं रोहित पवार विरुद्ध जितेंद्र आव्हाड पाटील असं काही पक्षात अंतर्गत शिजत आहे का असाही प्रश्न विरोधकांकडून निर्माण केला जातोय आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शरद पवार यावर मंग बाळगून का आहेत त्यामुळं जितेंद्र आव्हाडांचं विधान त्यांना भोवणार पण पक्षावर देखील त्याचा काही परिणाम होणार का याला दुजोरा दिला ते म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी तटकरे म्हणाले की रोहित पवारांनी आव्हाडांना जे सुनावले ते योग्यच केले पवार गटात आता फूट पडणार हे निश्चित दिसतंय